मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. प्रादेशिक परिवहन विभाग ठाणे येथे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर वाहन नोंदणीचा शुभारंभ परिवहन मंत्री श्री प्रतापजी सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आला. देशातील सुलभ नवनवीन तंत्रज्ञानाद्वारे देश समृद्ध होत आहे. आता इलेक्ट्रिक ट्रॅक्टरमुळे इंधनाची बचत होईल, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी मदत होईल. हे पाऊल म्हणजे कृषी क्षेत्रातील प्रदूषणमुक्त भविष्याकडे टाकलेली एक मोठी झेप असून पेट्रोल व डिझेलचे वाढते भाव आणि प्रदूषणाच्या समस्येवर हा एक उत्तम तोडगा आहे. प्रदूषणमुक्त, पर्यावरणपूरक आणि कमी खर्चात चालणारे हे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आपल्या बळीराजासाठी एक वरदान ठरणार आहे. या क्रांतिकारी पावलामुळे शेती अधिक शाश्वत आणि किफायतशीर होईल हा ठाणेकरांना विश्वास आहे. ठाणे येथे परिवहन ट्रॅक्टर शुभारंभासाठी यावेळी परिवहन विभागाचे सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.